जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला माग पिंजऱ्याना खेकडी कशा पकडल्या तो व्हिडिओ भरपूर जणांनी बघितलाय. तर ते व्हिडिओला आहे ना भरपूर जणांनी कमेंट केल्या का पिंजरा कसा बनवला आहे तो दाखवा एकदा आम्हाला, किंवा पिंजऱ्याचा तोंड कसा आहे त्या दाखवा. मित्रांनो, तवाचा आपण व्हिडिओ आहे ना विनायक केदारी बरोबर बनवलेला, तोच आज आपल्या बरोबर आहे. तो आज आलाय खेकडी घेऊन, पिंजऱ्यातच हा खेकडी, त्या आज आपल्याला घ्यायच्या खेकडी. तर पिंजरा आहे, तर तो पिंजरा आहे मग तुम्हाला दाखवतो आणि ना त्याच्याकडूनच माहिती घ्यावं आपण बुवा तो कसा पिंजरा बनवलाय. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, हा आहे खेकडीचा पिंजरा. हा. तर हा पाला काढायला लागेल ना, ते तोंडावर आपण विनायक नाही ना तोंडावर त्याचे पाला ठेवलाय. हा. तर हे बघा बरं का, हा असा पिंजरा आहे. इकडून हे बघा मरणाच्या खेकड्या आणि त्या पण एकदम माटमाट आणल्या खेकड्या. तर ह्या पिंजऱ्याचा तोंड आहे, हे बघा जाळीचा आहे ना असा चौकन केलेला आहे चारी बाजूना, आणि हा असा हे असं आहे ना तोंड बनवलंय पिंजऱ्याचा. अरे सावलीच येते बा. हा बाळसर ना तिकडनं. तर बघा ह्या पिंजऱ्याचा तोंड आहे. मित्रांनो, आता आहे ना विनायकच आपल्याला ना पिंजऱ्याबद्दल थोडीशी माहिती देईन. आणि पिंजरा जर कोणाला लागला ना तर विनायकशी संपर्क साधा, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मा डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
एक बांबू घ्यायचा विकत, बांबू घेतला की त्या कांबा काढायच्या, कांबा काढून झाल्या की मग ते दोऱ्याने बांधायचे ताराला.
हा.
आणि एक पुढली बारीक तार घ्यायची, मग मागची जरा मोठी घ्यायची.
हा, म्हणजे ही.
हा, ही मोठी घ्यायची, पुढली जरा बारीक घ्यायची.
बारीक घ्यायची. हा, इकडनं दाखव असं.
आणि ते दोऱ्याने बांधून
हा.
दोऱ्याने बांधायच्या त्या, नाही बरोबर त्या हे जाळीची लेवलला ते बांधून टाकायचे.
हा. बघा मित्रांनो, विनायक सांगतो ही तार आहे ना ही थोडीशी मोठी घ्यायची, ही थोडी बारीक घ्यायची. आणि ते आहे ना तारांना ह्या येळूच्या ज्या काड्या आहे, येळूच्या फलट्या, काय कांबा, ह्या येळूच्या कांबा आहे ना ह्या अशा बांधून घ्यायच्या.
हा, कांबा
आणि हे बघा असं आहे ना असं, हा असं असं असं, हा सावली पडली ना ते दिसत नाही.
स्लोप करून घ्यायचं.
तर बघा असा असं हे करून घ्यायचं तोंड. आणि इकडनं आहे ना खेकड घुसत आहे, मग ह्या बांबूच्या काड्या आहे का बरोबर अशा खाली जात्या. हे बघा खाली वर साईडला अशा जात्या आणि खेकड आत गेली का परत तिला आहे ना बाहेर निघता येत नाही.
ते का बांबूच्या कांबा काढायला लागत्या. ते काढल्या का ठेवायच्या वाळात, जरा वाळात असल्या का मग ते बांधून टाकायचे. बांधल्या का मग त्या बरोबर इकडून तिकडून तोंड बांधून टाकायचा.
हा हा
बरोबर, मग ते एकदा घुसल्या का परत रिटर्न येते नाही ते.
हा ना.
हा. आणि इकडून मागून काय करायचं, एक तार घ्यायची.
मागची बा हा.
ताराला हे करून टाकायचं, मागं बांधून टाकायचं किंवा वाकवायची तार.
हा हा हा.
आणि ते बांधून टाकायचं वरतून बांधून ताराला बांधून.
जबर खेकडी मिळाल्या पण.
हा.
आणि ह्या एकेच आवड पिंजऱ्यात गुंतलेल्या खेकडी का दोन?
नाही, दोन तीन पिंजरा आहे.
दोन तीन पिंजऱ्यां मिळून आणल्या का?
हा, दोन तीन, हा, दोन.
हा, दोन तीन पिंजऱ्यातल्या खेकडी याच्यात आणल्या त्यांना विकण्यासाठी, तर एकत्र करून आणल्या.
हा, याच्यात आणले. हम्म.
तर इकडं वरती कडी केली पकडाय.
इकडं वरती कडी आहे, कसं आहे आपल्याला फिराय बिराय लागत नाही जरा इकडं तिकडे घेऊन, त्याच्यामुळे मग ती कडी बनवलेली आहे.
हा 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 जबर.
इच्यातून एकदा निघाल्या का गेल्या का परत निघत्या नाही.
हा.
आणि पुढं काय करायचं, जरा जास्त जुळवून घ्यायचा.
मित्रांनो बघा, पुढं आहे ना असा त्या कांबा आहे ना जास्त एकत्र करायच्या, अशा जुळवून घ्यायच्या, जेणेकरून खेकडे एकदा गेली ना तर रिटर्न येणार नाही.
रिटर्न निघाय ना पाय.
भरपूर माहिती दिली विनायक ना. मित्रांनो, आज आपण विनायककडून ह्या आवड्या खेकडी घेतल्या. तर ह्याला कशा खेकड्या, एकच नंबर खेकड्या. अरे ही पळाली.
खतरनाक आहे. मला नव्हतं माहित असं खेकडे भेटले तर.
<laughs>
बादलीत काढल्या ना मोठ्याले दिसते.
हे बघा, या खाली आहे ना, या दोन तीन पाक्या माठाणल्या. एक दोन, ते तिकडे एक आहे तीन, आणि इथे एक खाली चार, आणि खाली वाटत एक आहे काय, चार पाच पाक्या माठाणल्या गुतल्या.
चांगलं आहे इकडे. इकडे काय करू, की जाऊ करावं.
राहू द्या आता, बस या भरपूर होतील ना.
काय नाही.
मरणाच्या खेकडी भारी हा. हेक. मित्रांनो बघा कशा खेकड्या, जबर खेकड्या, अशा खेकडी लागत्या. तर मित्रांनो, कोणालाही ना पिंजरा लागत व्हाया तर विनायकशी संपर्क करा, कारण विनायकचा नंबर आहे ना मग डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर जुन्नरमध्ये किंवा जुन्नरच्या जवळ आसपास जे कोणी आपले सबस्क्रायबर असतील व्हिडिओ पाहणारे, तर त्यांना जर लागला तर विनायककडून घ्या, किंवा आता विनायकनं सांगितलंच आहे पिंजरा कसा बनवायचा, तसा तुम्ही बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.